रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यामधून. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात मागील महिनाभरापासून रात्रीच्या वेळी अज्ञात ड्रोनच्या घिरट्या वाढल्याने नागरिक भीतीच्या छायेखाली असताना काही दिवसापासून चोऱ्याचे सत्र हे सुरू झाले आहे. सोमवारी पहाटे जारकरवाडी येथील बडेकर मळ्यात बाळासाहेब लालजी बडेकर या शेतकऱ्याच्या कांद्याच्या बराकीची लोखंडी जाळी कापून भगदाड पाडून चोरट्याने सुमारे 50 पिशवी कांदा चोरून नेला. त्यामुळे त्यांचे सुमारे 90,000 रुपयाचे आर्थिक नुकसान झाले. जारकरवाडी येथील बडेकर मळ्यातील बाळासाहेब बडेकर यांची डिंबे उजव्या कालव्यालगत असलेल्या शेतातील बराकीत सुमारे 700 पिशवी कांदा साठवणूक करून ठेवला आहे. सोमवारी सकाळी ते बराकीकडे पाहणी करण्यासाठी गेले असता बराकीची लोखंडी जाळी कापून भगदाड पाडून चोरट्यांनी सुमारे 50 पिशवी भरेल एवढा कांदा टेम्पोसारख्या वाहनात भरून नेला. सध्या बाजारात कांद्याला प्रति क्विंटल 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळत आहे. त्यामुळे चोरट्यांनी बडेकर यांच्या बराकीतून सुमारे 50 पिशवी कांदा चोरून नेला आणि त्यामुळे त्यांचे सुमारे 85 ते 90 हजार रुपयाचे नुकसान झालेले आहे. याबाबत त्यांनी पारगाव कारखाना पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.